नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. कसे आहात आपण? खूप दिवसापासून आपल्याशी संवाद झाला नसल्यामुळे आणि मध्यंतरी कुठलेही अपडेट नसल्यामुळे बरेचसे फोन येत होते. त्यामुळे आपल्याशी संवाद करण्याच्या निमित्ताने मी आज आपल्यासमोर येत आहे. बिलकुल अजिबात कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. बदली प्रक्रिया ही आता लवकरच स्टार्ट होणार आहे. मागील अपडेटप्रमाणेच 4 जुलैपर्यंत अपील टू CEOची प्रक्रिया आता सध्या स्टार्ट आहे. जे जे काही अपील माननीय CEO यांना आलेले आहेत त्या अपिलावर काय निकाल द्यायचा याबाबत माननीय CEOच्या अखत्यारीमध्ये ती फाईल आहे आणि अंतिम निकाल माननीय CEO 4 जुलैच्या रात्री 12 वाजेपर्यंत तो अंतिम निकाल ते त्यांना द्यायचा आहे. आणि नंतर लगेचच 5 आणि 6 जुलै या 2 दिवसामध्ये अंतिम यादी आपली प्रसिद्ध होईल आणि कमीत कमी जास्तीत जास्त 7 जुलैला अंतिम यादी प्रसिद्ध होईल आणि 7 जुलैपासून किंवा 8 जुलैपासून नक्कीच संवर्ग 1चे जे बांधवांचे जे आहे पसंतीक्रम भरण्याचे ॲप्लिकेशन फॉर्म ऑनलाईन पोर्टलला स्टार्ट होतील. त्यामुळं तुम्ही आत्ताच जे काय तुमचे ऑप्शन आहेत ते तुम्ही कच्च्या कागदावर तुमचे जे ऑप्शन लिहून टाका. ऐनवेळी तुम्हाला धावपळ नको. तुम्हाला जे गावे घ्यायची आहेत संवर्ग 1च्या बांधवांना किंवा सगळ्यांनाच, तुम्ही त्या गावांना व्हिजिट देऊन या. ते गाव किती अंतरावर, अशा सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला तुमच्या पद्धतीनं गाव हवे आहे त्या गावाला तुम्ही व्हिजिट देऊन या. फक्त कागदावरच किंवा मॅपवर ते गाव बघू नका. आणि व्हिजिट देऊन आल्यानंतर ते गाव तुम्हाला कोणत्या क्रमांकाला ठेवायचे या बाबतीमध्ये पण तुम्ही त्या गावाचा पसंतीक्रम तुम्ही लिहून ठेवा. माझं असं मत आहे की पहिले 10 गावं संवर्ग 1चे 10पैकीच एक गाव तुम्हाला मिळू शकतं, तर ते त्या 10 गावांना तुम्ही प्रत्यक्षात व्हिजिट देऊन या आणि त्या पद्धतीनं तुम्ही लावा, तयारीला लागा. तुमची जी यादी याच्या अगोदर प्रकाशित झालेली आहे किंवा आता जी यादी प्रकाशित होईल अंतिम यादी, त्या अंतिम यादीचासुद्धा तुम्हाला अभ्यास ऑप्शन फॉर्म देण्यासाठी नक्कीच तो तुमचा अभ्यास तुम्हाला आवश्यक आहे. त्यामुळं तुम्ही असं बिनधास्त न राहता, कुठलीही अपडेट नाही, कोण्या ग्रुपवर काही नाही, त्यामुळे कुठलंही बिनधास्त न राहता आपला समन्वय झालेला आहे. नक्कीच 7 किंवा 8 जुलैपासून आपल्याला पसंतीक्रम देण्याची सुविधा या ठिकाणी नक्कीच सुरुवात होईल. आणि यापुढे जर वेळापत्रकामध्ये थोडासा समजा जर वाढ होत असेल किंवा काही आपल्याला त्या बाबतीत काही शंका येत असेल तर आपण त्या बाबतीमध्ये एक महाराष्ट्राची राज्यभर गुगल मीटिंग लावूया आणि आपण एकदा मंत्रालयामध्ये आपण जाऊन प्रत्यक्षात आपल्यालासुद्धा खूप बदलीची आवश्यकता आहे हे शासनाला तर माहितीच आहे, पण शासनावरसुद्धा जर कोणी दबाव आणून बदली प्रक्रिया थांबवण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर आपलीसुद्धा एक टीम, स्वराज्य शिक्षक संघटनेची सुद्धा एक टीम मंत्रालयामध्ये लगेच जाऊन जर टाईमटेबल यापुढे आता वाढला तर आपल्याला मंत्रालयामध्ये लगेच जाऊन या संबंधी आता यापुढे टाईमटेबल वाढण्यात येऊ नये अशी आपण विनंती त्यांना आपण करणार आहोत. जर किंवा त्यामुळं आपण निश्चिंत राहा, संघटनेने हा विषय हातात घेतलेला आहे आणि हा विषय आपल्याला कंप्लीटच करून घ्यायचा आहे. संच मान्यतेचा च्या केसच्या बाबतीमध्ये निकाल 9 जुलैला आहे. त्या बाबतीमध्ये जे जे बांधव मान्य न्यायालयामध्ये गेलेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये काय कारवाई करायची या बाबतीचं सगळं काही एक एक पत्र माननीय उपसचिव मॅडम यांनी सगळ्या CEO यांना दिलेलं आहे. त्यामुळे संच मान्यतेचा काहीही संबंध समजा आपल्या बदली प्रक्रियेत तेवढा हवा तेवढा इफेक्ट या बदली प्रक्रियेवर पडणार नाही. आपण जो काय निकाल येईल तो तर आपण 9 जुलैला पाहूच या. पण ही ही सुनावणी समजा पुढे जर गेली समजा तरी आपल्या बदली प्रक्रियेवर किंवा आपल्या पसंतीक्रम फॉर्मवर सबमिट ऑप्शन देण्याच्या बाबतीमध्ये जे काही आहे याच्यावर कुठलाही इफेक्ट आपल्या बदली प्रक्रियेवर माझ्या मते, कारण ही पत्र याच्या आधी दिलेले असल्यामुळं होणार नाही असं वाटते. आणि काही अडचणी आल्या तर आपण नक्कीच मंत्रालयामध्ये जाऊन आपण त्या अडचणी सोडूया. एखादी मान्य न्यायालयामध्ये सुद्धा जर एखादी याचिका जर पडली तर त्या याचिकेसुद्धा आपण हस्तक्षेप याचिका करून त्यासंबंधी काय बोलायचं आहे किंवा आपली बाजू कशी मांडायची आहे यासाठी सुद्धा आपण एक गुगल मीटिंग घेऊन महाराष्ट्रातील सगळ्या फक्त सगळ्यांनी संघटनेसोबत उभं राहिलं पाहिजे. शेवटपर्यंत आपली संघटना बदली प्रक्रिया कंप्लीट करून घेण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. त्यासाठी आपण लवकरच एक हे हे झाल्यावर संचमान किंवा बदली पोर्टल स्टार्ट झाल्यावर किंवा नाही झालं तरी पण आपण एक नक्कीच लवकरच एक गुगल मीटिंग लावूया आणि आपल्या आपल्या सगळ्यांशी आपण पुन्हा संवाद करून ज्या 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 काही अडचणी आहेत त्या अडचणी आपण प्रत्येकाच्या सोडवण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करूया. हा व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ थेट येईल. धन्यवाद.